कशा पक्षप्रविषा आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन आमचा शहराच्या विकासासाठी जो जाहीरनामा आहे तो प्रसिद्ध केला आहे तो जाहीरनामा अत्यंत दर्जेदार आणि शहराच्या उन्नतीचा मूलभूत विचार करून नागरिकांच्या गरजांचा अभ्यास करून या निलंग्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी योग्य नवीन पिढी घडवण्यासाठी योग्य इथले व्यापारी युवक बेरोजगार कष्टकरी कामगार महिला पुरुष विद्यार्थी कर्मचारी या सगळ्यांच्या हिताचा विचार करून परिपूर्ण असा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला तसेच एम आय एमचे तालुकाध्यक्ष युवा नेते श्री शाहरुख सय्यद यांनी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत केलं सांगितलं असं होतं की ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं टेम्पो असेल पुढच्या यंत्रणा असेल किंवा निमाची असेल ही मोठ्या प्रमाणात चालली आणि काँग्रेस प्रतिनिधी कमी पडतं असं वाटतं बा माझी विनंती आहे आपण सगळ्या शहरामध्ये थोडंसं फेरफटका मारावा अत्यंत जोरदार टेम्पू अत्यंत जोरदार प्रतिसाद काँग्रेसच्या प्रत्येक उमेदवाराला तेवीसच्या तेवीस नगरसेवकाच्या उमेदवाराला आणि आमच्या अध्यक्षाच्या उमेदवाराच्या अध्यक्षाच्या उमेदवाराची उमेदवारी हमीदभाईची उमेदवारी तर जनतेनं ती निवडणूक त्यांच्या हातामध्ये घेतली आहे त्याच्यामुळं कुणी फेक नेरेटिव्ह करत असेल तर त्याचा बळी कुणीही पडू नये काँग्रेस विजयाच्या दिशेनं मजबूत पावलं टाकत आहे मजबूत घडधोड करत आहे आणि काँग्रेसचा विजय हा दोन तारखेला निश्चित होईल मतदानातून आणि तीन तारखेला जाहीर जाहीरनाम्यात आपण जे जाहीरनामा तयार केलेला आहे ते वचननामाच महत्वाचे सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्ही जाहीर आहे की प्रभागनिहाय आम्ही ठराविक महिना दोन महिन्याच्या कालावधीनंतर आढावा बैठका घेणार तिथ आलेले जनता दरबार म्हणा आढावा बैठक म्हणा नागरिकांच्या समोर केलेल्या दोन महिन्यातल्या कामाचा मांडणार त्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या जाणून घेणार आणि त्याच्यावर तात्काळ उपाय करण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करणे गरजेचे आहे ते करण्याचा आमचा संकल्प आम्ही जाहीर केला पाच मुद्दे एक मुद्दा सांगितलाय दुसरा मुद्दा मला असा आहे कमी का कालावधी आहे त्यामध्ये आपण शहरामध्ये कशा पद्धतीने लोकपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत नाही प्रत्येक जण आमचा प्रत्येक कार्यकर्ता उमेदवार आणि सगळा म्हणजे काँग्रेसला मानणारा नागरिक सुद्धा प्रत्येक जण एकमेकाला शहरामध्ये संपर्क करत आहे एकमेकाला बोलत आहे भेटत आहे घरोघर आमच्या भेटी चालू आहेत उमेद उमेदवार आणि कार्यकर्ते नागरिकाशी चर्चा करत आहेत त्यांच्या शंका कुशंका आहेत आणि त्यांना सोबत घेऊन त्यांच्या आशीर्वादाने विजयाकडे कूच करत आहेत